नमस्कार, स्वागत आहे आपला जी के या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, हाय, कसे आहेत तुम्ही? तर आज आपण म्हणजे गणपती स्तोत्र या विषयाबद्दल काही बोलणार आहोत. गणपती स्तोत्र म्हणजे हिंदू धर्मातील गणपती या देवतेला समर्पित केलेले स्तोत्र होय. ही स्तोत्रे गणेशाच्या विविध रूपांची आणि गुणांची स्तुती करतात. गणपती स्तोत्राचे पठण केल्याने अनेक प्रकारची फळे मिळतात अशी मान्यता आहे, जसे की मानसिक शांती, आर्थिक समृद्धी आणि हा आरोग्य. ही स्तोत्रे विविध प्रकारचे आहेत. पैकी काही लोकप्रिय स्तोत्रे ते मी तुम्हाला खालीलप्रमाणे सांगणार आहे. पहिला स्तोत्र श्री संकटनाशन गणेश स्तोत्र. हे गण या स्तोत्राचा अर्थ असा होतो की हे स्तोत्र संकट निवारण्यासाठी आणि अशुभ परिणाम मिळवण्यासाठी पठण केले जातात. म्हणजे बघा, आपल्यावर जर काही संकट आलं असेल तर ते आपण ते संकट निवारण्यासाठी आपण काय म्हणजे भरपूर आपण दवाखाने करतो, काही करतो, पण कधी कधी म्हणतात ना की आपण देवाला पण नमायला पाहिजे. तर म्हणजे तसं या स्तोत्राचा अर्थ होतो. सं श्री संकटनाशन गणेश स्तोत्र. हे स्तोत्र जपल्याने, हे स्तोत्र नामस्मरण केल्याने तर आपण काही म्हणजे शुभ परिणाम होतात आणि आपल्यावर आलेले संकट हे टाळलं जातं. दुसरं आहे श्री गणेश द्वादश नाम स्तोत्र. हे स्तोत्र गणेशाच्या बारा नावांची स्तुती करतं. हे जे हे हे जे स्तोत्र आहे ना श्री गणेश द्वादश नाम स्तोत्र, हे हे स्तोत्र गणेशाच्या बारा नावांची स्तुती करतं. आपले गणेश यांचे किती नावं आहेत आता सगळ्यांना तर माहितीच असेल. गणेश, गणा गजानन, गणपती वगैरे भरपूर असे नावं आहेत त्यांचे. बारा बारा प्रकारची नावं आहेत, बारा प्रकारची नावं आहेत. तर त्यांचे सगळ्या नावांचे हे स्तोत्र म्हणजे स्तुती करत, हे स्तोत्र स्तुती करतं. तिसरं स्तोत्र श्री गणेश सहस्त्रनाम स्तोत्र. हे स्तोत्र गणेशाच्या हजार नावांची स्तु स्तुती करते. बघा, आपण अगोदरच्या दुसरं जे स्तोत्र पाहिलं श्री गणेश द्वादश नाम स्तोत्र, हे स्तोत्र बारा नाव गणेशाच्या बारा नावांची स्तुती करतं. तर जे तिसरं स्तोत्र आहे आपलं श्री गणेश सहस्त्रनाम स्तोत्र, हे स्तोत्र गणेशाच्या हजार नावांची स्तुती स्तुती करते. तर विचार करा, आपले जे गणपती एक गणेश आहेत त्यांचे हजार नाव आहेत आणि त्या हजार नावांची स्तुती करतं. म्हणजे आपल्याला जे गणेशाचे नावं एवढे माहितीसुद्धा नसतील, हजार नावं, तेवढ्या नावांची स्तुती हे तिसरं जे श्री गणेश सहस्त्रनाम स्तोत्र हे स्तोत्र आपल्याला स्तुती करतं. चौथं स्तोत्र गणपती स्तोत्र. हे स्तो हे स्तोत्र गणेशाच्या विविध रूपाची आणि गुणांची स्तुती करतं.
म्हणजे आता गणपती गणपतीचे किती रूप आहेत? भरपूर रूप आहेत आणि त्याचे जे म्हणजे विविध रूप आहेत त्यांची स्तुती या आपल्याला या स्तोत्रात म्हणजे समजते, कळते आपल्याला. आता पाचवं आहे अर्थ अथर्व शीर्ष हे स्तोत्र. अथर्व शीर्ष हे स्तोत्र गणेशाच्या विविध रूपांची स्तुती करतं. हे स्तोत्रसुद्धा गणेशाच्या विविध रूपांची सु स्तुती करतं. आता सहावं स्तोत्र आहे संतान गणपती स्तोत्र. हे स्तोत्र संतान प्राप्तीसाठी पठ पठण केले जाते. आता संतान प्राप्तीसाठी म्हणजे एखाद्याला मूलबाळ न होणे, काही म्हणजे क्रिटिकल प्रॉब्लेम असतो कोणाकोणाला, कोणाकोणाला डॉक्टरांनी नाही सांगितलेलं असतं, म्हणजे भरपूर असे प्रॉब्लेम्स असतात. तर आपण कधी कधी देवाच्या पण पाया पडतो. तर हे स्तोत्र जप केल्याने आपल्याला नक्की फळ मिळू शकतं. संतान गणपती स्तोत्र. आता सहावं स्तोत्र सातवं स्तोत्र आहे ऋणहर गणेश स्तोत्र. हे स्तोत्र कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी पठण केले जाते. ऋणहर गणेश स्तोत्र हे स्तोत्र जपल्याने आपल्यावर जे संकट आलेलं असतं, जे कर्ज असतं, त्या कर्जाची मुक्ती मिळवण्यासाठी हे स्तोत्र पठण केले जाते. आणि आठवं स्तोत्र आहे श्री विघ्नहर्ता स्तोत्र. हे स्तोत्र अडचणी दूर करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर असे आपण आठ नाव असे आपण आठ स्तोत्रांची नावे घेतलेले आहेत ते आणि ते स्तोत्रांची अर्थसुद्धा समजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे स्तोत्र पूर्ण पाहिजे असणार तर मला कमेंट करा या चॅनलवर आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.